लाडके लोकप्रिय गायक, गीतकार, संगीतकार आमचे बंधू साजनजी बेंद्रे यांचा गुरुपौर्णिमा सोहळा आज ह्या ठिकाणी पार पडत आहे. त्या निमित्तानं बरेचसे पाहुणे मंडळी, काही कलाकार ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. तर साजनजी बेंद्रे, तुम्हाला माझ्याकडून देखील गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तसेच ज्यांनी माझ्या अटक करा गाण्यावरती हजारो रील्स केल्या त्या आपल्या सर्वांच्यात लाडक्या हिंदवी पाटील ह्या देखील आजच्या ह्या गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमात सहभागी आहेत. साजन दादा सांगा. Hello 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 check. Sajan दादा फक्त हा शेर ऐका, त्यानंतर आपण वेळ द्या. के सांगा आजच्या घडीला साजन दादाला काय असं साजत नाही. सांगा आजच्या घडीला के साजन बेंद्रेला काय असं साजत नाही. अरे कितीही मोठ्या स्टेजवरती जाऊ द्या, हा बादशाह कधी लाजत नाही. आणि महाराष्ट्रात असा कुठला गाव आहे जिथं साजन बेंद्रेचं गाणं वाजत नाही, गाणं वाजत नाही, गाणं वाजत नाही. म्हणून हा शिष्यगण गुरु मानण्यासाठी दादाला आज ह्या ठिकाणी मी पाहिलं आल्यापासून, पण चॉईस खरोखर चांगली आहे तुमची की तुम्ही भाग्यवान आहात की तुम्हाला साजन बेंद्रे सारखा गुरु भेटला. केवळ केवळ येडामाय देवींचीच नव्हे तर कुठलीही गाणी असू द्या, त्या गाण्याला दाद देणारा माणूस, न्याय देणारा माणूस म्हणजेच साजन बेंद्रे. आणि अशा माणसाची गुरुपौर्णिमा ह्या ठिकाणी होत आहे, पार पडत आहे. आणि फरमाईश आहे की माझं अटक करा पुण्यात गाणं झालं पाहिजे, तेच गाणं सादर करतो, लक्ष असू द्या. अरे ब्रेक केला त्यानं, आर रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यान, हा पान फुलच्या खुण्यात.
जरी जरी अजय गायकवाड रायगड जिल्ह्यातला कर्जत तालुक्यातला असेल तरी पुण्यातल्याच गाण्याने हिट आहे याचा मला अभिमान आहे. म्हणून म्हणतो भेटल म्हणून अरे रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं, रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं, आपण फुलच्या पुण्यात, आपण फुलच्या पुण्यात. अरे रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं,
रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं, रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं,
आपण फुलच्या पुण्यात, आपण फुलच्या पुण्यात. म्हणतो भेटायला जावा मी पुण्यात, मला अटक करा पुण्यात.
म्हणतो भेटायला जावा मी पुण्यात, मला अटक करावं पुण्यात. म्हणतो भेटायला जावा मी पुण्यात, मला अटक करावं पुण्यात. भेटायला जावा मी पुण्यात, मला अटक करावं पुण्यात.
भेटायला जावा मी पुण्यात, मला अटक करावं पुण्यात. भेटायला म्हणून अरे माझ्यासाठी झाला या खेळ, माझ्यासाठी झाला या खेळ, आणि कितींदा पाहिला येरवडा जेल,
कितीदा पाहिला येरवडा जेल, कितीदा पाहिला येरवडा जेल.
हातपाय बांधून मला ते नेलं, हातपाय बांधून मला ते नेलं, अरे हातपाय बांधून मला ते नेलं, आणि पोलिसांना अटक केलं,
पोलिसांनी अटक केलं,
पोलिसांनी अटक केलं. फरक आता राहिला ना काही, फरक आता राहिला ना काही, नव्या आणि जुन्यात, नव्या आणि जुन्यात. म्हणतो भेटेल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा पुण्यात.
म्हणतो भेटेल जावा मी पुण्यात, मला अटक करावं पुण्यात. म्हणतो भेटेल जावा मी पुण्यात, मला अटक करावं पुण्यात.
म्हणतो भेटेल जावा.
अरे आधारवाडी आणि तलोजा, अरे आधारवाडी आणि तलोजा, जल्ला नाही आता राहिली माझा,
जल्ला राहिली माझा, जल्ला राहिली माझा.
अरे दोन चार दिवसाची नको ती रजा, दोन चार दिवसाची नको ती रजा, अरे लाईफ टाइम लागू दे सजा,
लाईफ टाइम लागू दे सजा, लाईफ टाइम लागू दे सजा.
काम नाही साधा पब्लिक फिदा, काम नाही साधा पब्लिक फिदा झाली अजयच्या गाण्यात, काम नाही साधा पब्लिक फिदा झाली अजयच्या गाण्यात. माझा भाऊ साजनजी बेंद्रे महाराष्ट्राचा एक गोड गळ्याचा गायक की महाराष्ट्रातच नव्हे तर जगभरात माझ्या भावाचं गाणं वाजतं आणि त्याचा मला अभिमान आहे. भावाच्या एका फोनवरती ह्या ठिकाणी आलोय, तर भाऊ तुम्हाला पुन्हा एकदा गुरुपौर्णिमेच्या माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. अहो काम नाही साधा ही पब्लिक फिदा झाली अजयच्या गाण्यात. भेटले म्हणतो भेटले भेटले म्हणतो भेटले म्हणतो भेटले. आणि महाराष्ट्राला खरोखर ज्यांनी वेड लावलं, आणि मी देखील तुमचा फॅन आहे हिंदवी पाटील. एकदा थोडक्यात जरी इथं तुम्ही केला तरी मला बरं वाटेल की माझ्यासमोर माझ्या गाणं. तुमची इच्छा आहे का ताई ना एकदा एकदा फक्त हा आपण थोडं उठायचं. आणि हिंदवी ताईकडून मला पाचशे रुपये भेट आली, ती माझ्यासाठी अनमोल अशी भेट आहे, कारण की मी देखील युट्यूबला पाहतो, रील्सला पाहतो देखील, आज प्रत्यक्षात रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं, रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं, आपण फुलच्या खुन्यात, आपण फुलच्या खुन्यात. म्हणतो भेटले म्हणतो भेटले म्हणतो भेटले जवा मी गुन्ह्यात, मला अटक करावं गुन्ह्यात. भेटले जवा मी गुन्ह्यात, मला अटक करावं गुन्ह्यात. म्हणतो भेटले जवा मी गुन्ह्यात,
मला अटक करावी
भेटले जवा मी गुन्ह्यात, मला अटक करावं गुन्ह्यात. म्हणतो भेटले जवा मी गुन्ह्यात, मला अटक करावं गुन्ह्यात.
विषय असा आहे की जेव्हा पहिल्यांदाच अ, मी माझ्या कारमध्ये हे गाणं ऐकलं होतं आणि मी मुंबईहून निघाल्यापासून ते अ, कुठे रे आधी कुठलं गाव, मुंबईहून मी निघले आणि मग मी दीड वाजता पोहोचले होते इव्हेंटला. तळेगाव, तळेगावचा इव्हेंट होता, गेल्या वर्षीची गोष्ट आहे ही. रात्री दीड वाजता त्या तळेगावच्या लोकांनी मला तेच गाणं गायला लावलं की मॅडम तुमची एंट्री चंद्रा आणि अटक या गाण्याने घ्या. तेव्हा व्हायरल झालेला तो व्हिडिओ आणि मला आवडलेलं हे गाणं. मला माहीत नव्हतं, मी आतापर्यंत जो गायक आहे त्याचा चेहरा कधीच पाहिला नव्हता, मी आज पहिल्यांदाच त्यांना समोरून पाहतीये. पण ते गाणं इतकं व्हायरल झालं, इतकं व्हायरल झालं की माझ्या प्रत्येक इव्हेंटमध्ये, प्रत्येक शोमध्ये अटक हे गाणं खालून पब्लिकच्या आवाजाने सुरू होतं की हिंदवीताई अटक गाणं झालं पाहिजे. खरंच खरंच म्हणजे खूप गुन्हेगाणे गुन्हेगारीवरती गाणे झाले असतील, पण अटकचा दणका आत्तापर्यंत कोणीच नाही जिंकला. खरंच खूप सुंदर. आणि आणखीन असंच एखादं जर आणखीन गाणं काढलं ज्यात तर मीच गाणं म्हणू.